THE NEWS LINE, अचूक वेधक.
दुर्गप्रेमी संस्थांकडून शिवरायांच्या शौर्याचा साक्षीदार प्रतापगडची स्वच्छता. 100हून अधिक शिवभक्तांनी घेतला स्वच्छता श्रमदान मोहिमेत सहभाग. सह्याद्री प्रतिष्ठान हिंदुस्थान सातारा, शिवगंध प्रतिष्ठान, नरवीर सुभेदार तानाजी मालुसरे गणेश मंडळ गोडवली या दुर्गप्रेमी व शिवशंभू भक्तांच्या संस्थांनी सहभाग घेतला. प्रतापगडावरील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या स्मारक परिसर, श्री भवानी मंदिर प्रवेशद्वार, गडाची तटबंदीवरील झुडपं व गवत काढण्यात आले. मातीत गाडलेल्या पायऱ्यांची स्वच्छता करण्यात आली. गडावरील तोफा व तोफगाड्यांची गंजरोधक रंग लावून शाकारणी करण्यात आली. गडावर आलेल्या पर्यटकांना व विद्यार्थ्यांना जागतिक वारसा नामांकन सही मोहिमेमध्ये सहभागी करून घेतले. प्लास्टिकचा जमा कचरा गडाखाली आणला व प्रशासनाकडे जमा केला. दुर्गप्रेमी संस्थांच्या गडकोट स्वच्छता मोहिमेचे सर्व स्तरातून कौतुक होत आहे. दुर्गप्रेमी राहुल जाधव, THE NEWS LINE, Pratapgad.
THE NEWS LINE, अचूक वेधक.